जर तुम्हीही अंडाप्रेमी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. करूया मग.
आजची सकाळ एकदम खास बनवायला आपण करणार आहे स्वादिष्ट ब्रेड भुर्जी. ही रेसिपी अगदी सोपी, चवदार आणि झटपट होणारी आहे. आज रविवारी बाहेर जायचं आहे आणि काहीतरी ब्रेकफास्ट करून जाऊ, त्याच्यासाठी भुर्जी करते आहे मी. त्यासाठी मी तीन गावरान अंडे घेतलेले आहे. हे अंडे आता फोडून घेणार आहे. अंडे फोडताना एवढी काळजी घ्यायची आहे की जो वरचा पांढरं कवर आहे त्यात पडायला नको. आता ह्या अंड्यामध्ये मी मीठ घालते आहे. व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे त्याला आपल्याला, म्हणजे ते छान एकजीव होईल. आता आपले अंडे फेटून झालेले आहे. गॅस मी ऑन केला आहे, त्यावर कढई ठेवली आणि इतर भाज्यांपेक्षा आपल्याला तेल थोडं जास्त घालायचं आहे, म्हणजे टेस्ट ही छान येते. तेल गरम झाले, त्यात मी जिरं घातलेलं आहे. आता जिरं पण छान तडतडतं आहे. आता यात मी बारीक चिरलेला कांदा घालते. तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या देखील घातलेल्या आहे. हिरव्या मिरच्यामुळे आपल्या भुर्जीला चव खूप छान येते. हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे जोपर्यंत आपला कांदा हा लाल होत नाही तोपर्यंत. आता आपला कांदा पण छान झालेला आहे लाल कलरचा. आता यात मी घालते आहे कलरसाठी हळद. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यात मी घालते आहे घरगुती केलेली लसूण चटणी, ज्याच्याने भाज्यांना तर चव खूप छान येतेच, भुर्जीला देखील खूप छान टेस्ट येणार आहे. ऑलरेडी आपण मिरची घातलेली आहे, त्याच्यामुळे चटणी मी थोडी घाल कमी घालते आहे. आता चटणी व्यवस्थित परतून झाली आहे. यात मी घालते आहे अंडे. आता हे अंडे आपल्याला एकसारखे परतत राहायचे आहे जोपर्यंत ते मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत. छान एकजीव करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण आपल्याला. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर जेव्हा मी फर्स्ट टाईम भुर्जी केली होती ना, ॲक्च्युली मी व्हेजिटेरियन आहे, प्युअर व्हेजिटेरियन, त्याच्यामुळे मला समजलंच नाही की ह्या भाजीसाठी आपण तेल जास्त घातलं घालायला हवं असं.
त्याच्यामुळे मी सांगते आहे की तुम्ही जर कधी म्हणजे प्युअर व्हेजिटेरियन असाल आणि खात नसाल, तुमच्या घरच्यांसाठी बनवत असाल तर तेल थोडं जास्त घाला. यात मी गार्निशिंगसाठी कोथिंबीर घातलेली आहे. आता आपली भाजी भुर्जी ही रेडी आहे. आता मी सर्व करण्यासाठी घेते मस्त. प्रशांत त्यांची आंघोळ पण झालेली आहे आणि त्यांना गरमागरम नाश्ता देते मी आता. तर ही अगदी सोपी, चवदार आणि झटपट होणारी रेसिपी तुमच्या घरी तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी भुर्जी तुम्ही ब्रेड, टोस्ट, पाव किंवा अगदी पोळीसोबत देखील खाऊ शकतात. तर चला भेटूया लवकरच.